uddhavthackeray यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या मृतदेहाचा छळ केला असा गंभीर आरोप ramdaskadam यांनी केलाय. uddhavthackeray दिसतात तसे नाहीत, ते कपटी आहेत असंही कदम म्हणाले. खरं खोटं करायचं असेल तर माझी आणि उद्धव ठाकरेंची नार्को टेस्ट करा असं देखील कदम यांनी म्हटलं. तर रामदास कदमची गरळ ओकतायत ती बाळासाहेबांची विटंबना आहे असं म्हणत sanjayraut यांनी पलटवार केलाय. ramdaskadam यांना जबर किंमत मोजावी लागणार असा इशारा सुद्धा राऊतांनी दिलेला आहे.
मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजींनी. उद्धवजी दिसतात तसं नाहीये, उद्धवजी कपटी आहेत. आणि मी सांगतो, 2 दिवस shivsena प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला, हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्को टेस्ट होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही.
आता हे गरळ जी ओकतायत, पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की हिंदुहृदय सम्राट balasahebthackeray यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत, ही विटंबना आहे. त्याची जबर किंमत ramdaskadam यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल, जबर किंमत मोजावी लागेल. आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो. मग ही किंमत कोणत्याही प्रकारची असेल, कायदेशीर असेल, भावनिक असेल, नियतीची असेल, पण ह्यांना जबर किंमत बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे.